सांगा तिला काय करायचं असेल तर, रोटी भरताना काय वेगळी आणि पद्धत असेल तर.
एवढी बाळ होऊ देत म्हणून हे
मंडळी नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सकाळची वेळ आहे, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ सकाळीच आम्ही जायला निघालोय. ते बघा आरोही बघा तिकडे कशी करते नवटंकी. हा ते बघा दिसतात कोण कोण. तर कोण कोण जायला निघालोय तुम्हाला आता कळेलच. तर सांगलीला जायला निघालोय. तर सांगलीला कशा करता तर आता पुढे समजेलच तुम्हाला, जसं टायटल थंबनेलवरून कळलं असेलच. हे चला लवकर, उशीर होतोय. तर मंडळी ज्या सांगलीच्या आत्याच्या घरी, म्हणजे सांगलीला जी आत्या राहते त्या तिच्याकडे चाललोय. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजपर्यंत कधी सांगलीची आत्या असं तुम्हाला कळलं नसेल. अय हे बा काय करते हो. तर रसिका अनु आले. हा तर फक्त जाताना आता थोडक्यात तुम्हाला सांगतो की पम्या काका आपले, हे पम्या काकांचं घर, जे तुम्ही आता पालखीच्या व्हिडिओच्या वेळी तुम्ही पाहिलं असेल, पम्या काकांच्या घरी खेळ्यांचं जेवण होतं तेव्हा आदितीने व्हिडिओ केला होता. तर तेच पम्या काका. तर पम्या काकांची सख्खी बहीण आशा आत्ते. तर ती आशा आत्ते म्हणजे आपल्या जशा आत्या तशीच ती माझी आत्या आहे. तर तिच्या घरी चाललो आहे. तर जिकडे मी डिप्लोमाला 2 वर्ष डिप्लोमा, म्हणजे मी जो 12वीनंतर डिप्लोमा केला तर तिच्याकडेच होतो राहायला. तर त्या आत्याच्या घरी तिकडे आता आपला राजनने, म्हणजे आत्याचा मुलगा राजन, तर त्याने घर घेतलं आहे. तर त्या घराची घरभरणी म्हणजेच की गृहप्रवेश आणि सत्यनारायणची पूजा आहे. चला तयारी झालेली आहे, निघालो.
आता पाहिजे.
कोण कोण आहे? अरू पण आई तिकडे निघाली आहे. हे बघा, तर ऋतिका नाही, तर ऋतिका आणि आजी घरी आहे. आहे चल येतो हा, चल. लवकरच पालखीचा व्हिडिओ पाहायला मिळेल. बघूया जमलं तर गावठी कोंबडाच करूया. हे बघा, दोन दोन दिसत आहेत इथे. चला ते बघा सुप्रेश आहे तिथे, गाडी इथे आहे. चले आणि तोपर्यंत पिंट्याचा पकडून ठेवतो बघ, दोन दोन आहेत पुढच्या पार्टीसाठी. पिंट्यादा पण दोघा तिथे आहे, पिंट्यादा आहे, पिंट्यादा वगैरे सगळे आहेत, बरेच आहेत. ते चल अरो, नेहमीप्रमाणे उशीरच झालाय आपल्याला. 7ला निघायचं होतं पण आता जवळजवळ 8 वाजत आलेत. चला बसा. आरोहीला खिडकी जवळ बसायचं आहे, खिडकीजवळ.
माझी मिळाली.
कुठल्या खिडकीजवळ? पुढे कोण पप्पा बसतात पुढे? अच्छा ठीक आहे. <laughs> बस तू, मी आत जातो, बस तू इकडे खिडकीजवळ.
जा.
आत आत जा रे, येशील येशील तिकडे. अरे बाबा येशील खरंच.
नाही, तू तिकडनं जा, तिकडनं जा.
अरे बाबा खरंच मला पाठी टाकू ती काय तू.
जा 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 ना.
आरू म्हणजे आरूच आहे. थांब, अरे हो देतो बाबा थांब.
चला निघालोय, बसलेत सगळे. हे पहा आरू खिडकीकडे बसले विंडोवर. हा जा बाहेर काढ, तोंड बाहेर काढ, अजून जा बाहेर. वर टप्पावर बस. हे आहे ना वरती कॅरियर आहे ना, हा वर टप्पावरच बसूया. ओय वर टप्पावर बसते तू. अवघड आहे आरू.
उलट होते म्हणून वाफ घेतो.
आलो आपण हायवेवर.
माझी वाफ घेतो.
हायवेवर म्हणजे अजून हायवे मुंबई गोवा हायवे लागायचा आहे. आता आपल्या राजापूरच्या रोडवर आलो आपण. चला आता भेटूयात थेट राजापूरला गेल्यावर. तर आरोही झोपली, तिला उलटी सारखं होत होतं आणि मी पण सीट चेंज केली आहे. आरोहीला तिकडे बसवलंय, म्हणजे उलटी वगैरे झाली तर लगेच त्या साईडून उतरेल ती. आणि आता चला, आणि ॲक्च्युली मला पण गाडी लागते, म्हणजे उलटीसारखं होतं, त्याच्यामुळे बाईक सर्वात बेस्ट होते. बाईकने प्रवास करू शकतो मी किती पण, पण ST म्हणा किंवा ट्रॅव्हल्स म्हणा, मोठी लक्झरी असते ती, आणि अशी कार पण लागते मला. त्याच्यामुळे खिडकी उघडी ठेवून मी जातो कधी पण प्रवास करतो. जरा वारा जास्तच आहे त्याच्यामुळे जरा काच वर केले बरं जरा आता. आणि मोबाईल सारखं मोबाईल वगैरे हातात असलं ना, किंवा प्रवासात असं काहीतरी वाचत असलो किंवा मोबाईल हातात असला की मग उलटीसारखं होतं, त्याच्यामुळे मोबाईल मला ठेवावा लागेल आणि जरा झोपून जातो. इंटरेस्टिंग काय असेल, जसं की अनुस्कुरा आता घाट, अनुस्कुरा घाट लागेल. आता पाचलमध्ये आलो आहे आपण ऑलमोस्ट असं समजा. काय आलं हे दिसतंय, काय आलं बरं ठीक आहे, जे काय असेल ते. अनुस्कुरा घाट तुम्हाला घाटात गेल्याच्या नंतर मस्त छान छान दृश्य असतील ती तुम्हाला दाखवतो. हे उठवा मला, झोपलो तर. चला तर आता आपण अनुस्कुरा घाटात आहोत.
धरण धरण समाप्त, घाट संपलेला आहे अशा प्रकारे. तर मंडळी आता आम्ही कोल्हापूरला पोहोचलोय आणि ट्रॅफिक वगैरे खूप होतं कारण सिग्नल होते आणि जरा झोपलो होतो, त्याच्यामुळे इथे कोल्हापूर आल्याच्यानंतर झोपलो डायरेक्ट. तर आता सांगलीच्या दिशेने आम्ही चाललोय.
आभारी आहोत. तर हा आपला हा पुणे बँगलोर, मुंबई बँगलोर, पुणे बँगलोर, पुणे बँगलोर. हा भावावरून जातोय तो पुणे बँगलोर हायवे. आणि आपल्याला इकडून आता ह्याला क्रॉस करून उजवीकडे सांगलीला जायचं आहे. सांगलीकडे, सांगलीकडे म्हणजे इकडे. चला जाऊयात आता आपण सरळ सांगलीकडे. तर मंडळी गरमी खूप आहे, त्याच्यामुळे जरा इकडे थांबलोय कलिंगड खायला. गाडीत एकच आहे. मस्त थंडगार कलिंगड. ऐ काय यार, ए बस ना एक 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 बस ना दोघात.
एक बाजू.
हा आरला काय नकोय ना.
बाय. नाही नाही.
<laughs> चला या मंडळी जरा कलिंगड खाऊया. तर मंडळी जाम बेकार हालत झाली आहे, गरमी खूप आहे बाहेर. आणि हा हाराचा आपण पोहोचलोय आता. हा एरिया आहे सांगलीतला यशवंत नगर, म्हणजे कुपवाडच्या इकडे येतं. सांगलीमधून कोण असेल तर तुम्हाला माहित असेल की यशवंत नगर कुठे आहे, कुपवाड यशवंत नगर. तर अशा प्रकारे मंडळी आपण पोहोचलेलो आहोत. एकदाचे ए उतरा घातच की.
असं वाटलं मुंबईला आलो.
<laughs> होय, अर्धी अर्धी मुंबईत झाली ती. चला उतरा उतरा. तर आता मला वाटतं मंडळी इकडे ना खूप सारी माणसं दिसतात, म्हणजे फंक्शन असतं तेव्हा कसं चेअर्स वगैरे दिसत आहेत आणि जेवणाची तयारी झाली असं वाटतंय. तर याच बिल्डिंगमध्ये घर असणार आहे आपल्या राजनचं. तर हा पहा राजन आलाय आपल्याला घ्यायला. पम्या काका पण आहे तिकडे, ते बघा पम्या काका. पम्या काका म्हणजे तुम्ही शिमग्याच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल बारसूमध्ये, आणि राजनचे ते मामा आहेत, सख्खे मामा राजनचे. चला काका आहेत राजनचे पप्पा, ते बघा तिकडे आहेत, गाडी लावतोय.
तर ही बा आपली सांगलीची आत्या आहे बघा.
काय हो?
<laughs> काय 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 काय.
काय काय?
<laughs> हा हा हा.
मी मस्त, तुम्ही? मी मस्त. आता काय?
मस्त. तर राणीला तुम्ही पाहिलं असेल, आपण परुळ्याला गेलो होतो तेव्हा तिकडे कधी गेल्या वर्षी कशात गणपतीतून ना, गणपतीतून राजन पण आला होता, ऋषी पण होता ना, ऋषी पण होता, राजन पण होता. तेव्हा राणी पण तुम्हाला तिकडे परुळ्यात दिसली असेल गणपतीला. चला आता जरा फ्रेश होऊया आपण जरा. तर म्हणजे आता फ्रेश झालोय आणि आता पूजेच्या पाया पडून घेऊया. ज्ञानू, ही ज्ञानवी आहे, राणीची मुलगी. कोणाला की दिसता? परी, परी, हा बरोबर परी. तर आपल्या गावामध्ये परी आहे माहिती आहे मला, परी, परीसारखी दिसते ती.
बसून झालं ना मग. रोशन आलाय बघा. हा. हे बघा बायको.
अरू आधी पाया पडायचं नंतर काय. <laughs> पडली कशी कशी पडली दाखव मला. अशी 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 मामासारखी पडली. घे घे घे.
विवाह खाली.
वा हा पडलं पाया. ओके. तर राजन, तर तुम्हाला आता घर दाखवतो राजनचं. मस्त होम टूर देऊया चला.
हे हॉल आहे.
हॉल आहे, अच्छा हॉल.
इकडे.
हा तर मग हॉल इकडून पण दाखवतो तुम्हाला. हॉल,
हे किचन.
किचन.
किचन आणि किचनमध्ये राजांच्या इकडे सवय आहेत, म्हणजे आपल्या वहिनी साहेब आहे बघा. नमस्कार. <laughs> पुढे पुढे इकडे Balcony, washing room, balcony cum washing.
हे वॉशिंग आहे, washing आहे भांडी वगैरे. हा area, washing area.
Okay, washing area. अच्छा, वॉशिंग एरिया मस्त छान. पुढे
हे common
common toilet, toilet bathroom.
हा हा, हे एक बेडरूम आहे.
Okay, हे बेडरूम आहे एक.
हा,
ओके, हे इकडे एक बेडरूम आहे अजून.
आणि इकडे एक बेडरूम आहे. आणि हा कोण आहे?
आणि हा ऋषा, अरे दमला बिचारा. आणि इथे बेसिंग आहे, बेसिंग. ओके, इथे एक बेडरूम आहे एक, हा एक बेडरूम आहे.
एक बेडरूम, तिकडे गॅलरी.
ओके, इकडे पण गॅलरी आहे तिकडे, बघूया गॅलरीमधून आपण. तर हा एक इकडे बेडरूम आहे, तिकडे बाल्कनी आहे पाठीमागे, आणि इथे अटॅच बाथरूम सुद्धा आहे त्याचं. तर असं हे छान मस्त आपल्या राजांचं, म्हणजेच की आपल्या आत्याचं, सांगलीच्या आत्याचं हे नवीन घर. तर राजन गायब आहे, राजन इथे आहे, द्या वहिनीकडे द्या.
याच्या हातात,
राजन गायब आहे, घे घे. कॉंग्रॅच्युलेशन <laughs> राणी.
इकडे
तर राणी, हे राणीचं गिफ्ट आहे.
हे राणीच आहे.
हे असंच असं लग्नाचं राहिलेलं, लग्नाचं राहिलेलं.
ते लग्नात राहिला होता.
घे घे लवकर घे, लवकर घे <laughs> घे.
घे घे, हातात घे, हातात घे.
हा, पाय पड.
वर खाली हे पायावर.
<laughs> मोठी आहे, मोठी आहे. तर आता आपण जेवायला आलोय. बस, होय बस. पापड नाही ते काय बोलतात त्याला, ह्याला काय बोलतात? पापडच बोलतात. <laughs> छोटे पापड. चल कुठे बसते? इकडे बस बाई, इथे बस, ये. तिथे एक आहे बघ, तिथे एक आहे. तू एक जसं चेअर घे, चेअर घे. घे. सुप्रेश आणि पप्पा बसलेत ऑलरेडी इकडे. माझं पण ताट तयार आहे इकडे. चला मस्तपैकी पहिली पुरी खाऊया. कशासोबत? भाजीसोबत. जेवलात?
नाही, अजून वेळ आहे.
वेळ आहे?
पाहुणे जेवून दे ना पहिले. पाहुणे जेवल्यावर मग आम्ही जेवणार.
अच्छा चालेल, ठीक आहे. चला म्हणजे जेवायला या.
तुझ्या नाही का वाटणी?
कुठली?
हे वाटायची वाटे घे त्याच्यात.
<laughs> मग नाही जेवणात, <laughs> जेवणात मग नाही.
तुला पाहिजे रे?
तर मंडळी मस्त जेवलेलो आहोत आणि आता सुस्तावलेलो आहोत, पण जायची वेळ झाली आता, कारण पुन्हा पोचायचं आहे. जवळजवळ 5-6 तास लागतात पोचायला, तसेच आता जाताना पण तेवढेच लागणार आहेत. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर आपण निरोप घेऊया सगळ्यांचा आणि जाऊयात घरी.
बाय.
चला बाय, भेटूया कधी पुन्हा येणार कधी परुळ्यात राजापूरला.
गणपतीला. गणपती.
ओके, आता मे महिन्यात नाही, मे मध्ये
नाही, मे महिन्यात नाही. आता आलेले ना.
आता नेणारच नाही, उलट्या करत गेलाय, उलट्या आता सांगितलेलं आहे, नेणार नाही त्याला.
होय.
होय, गावातलं पण सांगून आलाय काकीला इकडं आता आणणार.
ट्रेनने, ट्रेनने तू त्यांना पाठवायचं गाडीने, तू ट्रेनने ये. ठीक आहे, चला आते येतो मग मी. ठीक आहे, जरा काकांचा निरोप घेतो खाली, राजन विजन जरा बिझी आहेत सगळे. ओके, राजन आणि जेवतायत पा इकडे.
चल मी पण येतो.
हे आम्ही निघतोय आता, चला कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा, बाय बाय. इकडे आमचे भाऊजी आहेत. हो जिजू, टाटा, बाय बाय, भेटू. आणि इकडे द्या
हा, ओळख.
ओळख करून.
ही माझी आई.
अच्छा, नमस्कार.
आत्या.
नमस्कार.
इचलकरंजीहून आलो.
इचलकरंजी.
इचलकरंजीहून आलो.
ओके, चला बाय बाय बाय, चला Bye bye.
बाय.
तर इकडे ह्या उषा काकी आहेत आणि ही
काय वैष्णवी.
नाव काय तुझं? वैष्णवी. आणि हिचा ओके गौरी. ठीक आहे, बाय बाय.
बाय.
तर आता आम्ही आमच्या एका ओळखीच्या काकूंना भेटायला चाललोय. हा, कोणाला कोणाला? मी जेव्हा इकडे राहायचो तेव्हा त्यांची खास ओळख होती, तर त्यांना भेटून जाऊया लगेच.
रोशन आलाय बायकोला घेऊन भेटायला.
कुठे आहे रोशन? ये बाळा ये. काय काय
हाय, नमस्कार.
आणि चाललाय काय एवढी गडबड?
नमस्कार काका, नमस्कार.
चॅनल चालू युट्यूब चॅनल. आमच्या गावात माझ्या
ए ये.
हाय.
केवढं चांगलं दिसत.
बघा इकडची पद्धत वेगळी आहे ओटी भरायची.
थोडीशी चंदाने सारखी.
सांगा तिला काय करायचं असेल तर, ओटी भरताना काय वेगळी आणि पद्धत असेल तर.
काय नाही, काय नाही.
एवढी बाळ होऊ देत म्हणून हे
असं असतं काय?
होय होय, आमची पद्धत त्याच्यात.
काय दाखव? लसूण,
त्या पिशवीत घे आधी ती.
हे लसूण दिलंय.
लसूण.
ह्याच्यात ना बाळ आहेत ना, एवढी बाळ होऊ देत म्हणून.
अच्छा, एवढी किती आहेत म्हणजे एवढ्या पाकळ्या तेवढी बाळ.
हा हा, त्यातले तुम्हाला किती एक्सेप्ट करायचे तेवढे करा.
ओके, तेवढी करा. चला काकी येतो, बाय बाय.
हा.
काका बाय. चला आता आम्ही निघालोय. पम्या का चला आता कधी भेटूया?
चल बाय, सांभाळून जा.
मे महिन्यात. मे महिन्यात ना मध्ये येणार आहे.
नाही मध्ये येईन एक फेरी होईल.
ओके चला भाऊजी, पुन्हा एकदा बाय बाय.